geniusmaths प्रकाशन धाराशिव यांच्या सौजन्याने आज आपण राज्यस्तरीय अभिरूप परीक्षा जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा सराव पेपर या ठिकाणी आपण घेत आहोत. लक्ष द्या, तुम्हाला सोळा पृष्ठांची एक चाचणी पुस्तिका तसेच ओ एम आर शीट असलेले उत्तरपृष्ठ देण्यात आले येत आहे.
रांगोळ काढते कोण कोण कोणी काढतात रांगोळ? आता याच्यात पण बघा, ठिपक्याचं बी काढायचं.
प्रश्न क्रमांक एक ते ऐंशी पर्यंत प्रश्न दिलेले आहेत.
इकडे बघ रांगोळ. ए ए समोर बघा, असं काढायचं.
गोल करताना अर्धवट गोल करणे किंवा राईट किंवा फुल्ली मारून प्रश्नाचं उत्तर देणे ही चुकीची पद्धत आहे.
काढलं बी,
तुम्हाला गोल करताना तुमचा गोल पूर्ण काळ्या रंगाने काळ्या किंवा निळ्या बॉल पेनचा वापर करून गोल रंगवायचा आहे.
त्याला जोडायचं बीला. बघा इथं आता आपल्याला याच्यापासून बर्ड तयार करायचा. ए बी पासून आपल्याला बर्ड तयार करायचा आहे.
परीक्षेचे प्रकार बघा, मानसिक क्षमता परीक्षण, बुद्धिमापन चाचणी, प्रश्न क्रमांक एक ते चाळीस असे चाळीस प्रश्न असतील.
याला वरून असं जोडायचं. बघा इकडं जोडलं असं,
अंकगणित खंड दोन एक्केचाळीस ते साठ असे वीस प्रश्न असतील आणि भाषा परीक्षण खंड तीन असे एकसष्ट ते ऐंशी असे वीस प्रश्न असतील.
याला हाफ सोडायचं, तुम्ही काढायचं नाही, असं जोडायचं.
एकूण प्रश्न आहेत शंभर, एकूण प्रश्न आहेत ऐंशी आणि ते एकूण ऐंशी प्रश्नांना शंभर गुण देण्यात आलेले आहेत.
तुम्हाला
सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. कुठलीही निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेसाठी ठेवण्यात आलेली नाही. एका प्रश्नासाठी एक पॉईंट पंचवीस गुण देण्यात येत आहेत. मी आता तुम्हाला प्रश्नपत्रिका देत आहे, सर्वांनी व्यवस्थित सूचना वाचायच्या आहेत.
कोणा रांगोळी काढायचं आहे. बघा बर्ड कसा झाला, बी पासून बर्ड झाला का? कोणा कोणाला बर्ड दिसायलाय? गुड. भरपूर आहेत बघ. बी नंतर आकार सी डब्ल्यू आहे बघा. क्लास वर्क मध्ये तुम्ही काढून आणायचं आहे तुमच्या बुक मध्ये. सर्वांकडे आहे का बुक? हात वर करा. कोणाकडे नाही? नाही कोणाकडे? सर्वांकडे आहे. हे पेज नंबर आहे. हे सर्व चित्र तुम्ही काढून आणायचे उद्या. हा. छोटी आहे ते सी स्मॉल स्मॉल लेटर आहे तो. सी.